डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एसटीचा सवलती द्या बंजारा समाजाची मागणी मराठाण पाडूपाड बंजारा समाज ही आरक्षणासाठी रस्त्यावर संपूर्ण महाराष्ट्र मध्ये मराठा समाजाच्या वतीने ओबीसी मधून आरक्षण मिळावे या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार आंदोलन केले आणि या आंदोलनाच्या जोरावर राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या हालचालीला सुरुवात केली आहे आता मराठ्यांपाठोपाठ बंजारा समाजही हैदराबादच्या गॅझेटनुसार आम्हाला एसटीच्या सवलती द्या अशी जोरदार मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे है। मराठ्यांना हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे पण आता हाच निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंगलट येण्याची शक्यता आहे कारण त्यांच्या या निर्णयानंतर राज्यातील सह बंजारा समाजही आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावर तयारीत आहे बंजारा समाजा बंजारा समाजाने तर हैदराबाद समाजाचा एसटी प्रवर्गात तातडीने समावेश करावा अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा सरकारला दिला आहे ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान धुळे आज या महाराष्ट्रामध्ये मराठा मा समाजाची मागणी चालू होती हैदराबाद गॅजेटी ते मराठा समाजाच्या तिथं नोंदी शोधत असताना तिथं बंजारा समाजाच्या हा बंजारा समाज एस टीच्या अनुसूचित जमातीमध्ये आहे असा स्पष्ट उल्लेख आणि मी पुरावा पण देतो आहे आणि बंजारा समाज हे पूर्ण भारतात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आईला याडी आणि भाकरीला बाटी बोलणारा हा समाज पूर्ण भारतामध्ये आमची वेशभूषा केशभूषा राहणीमान खानपेन सर्व गोष्टी एकच आहे म्हणजे बंजारा आदिवासी सवलतीसाठी जे पटेऱ्या लागणार आहे त्या पूर्ण हा बंजारा समाज परिपूर्ण पूर्ण करतो कारण की बंजारा समाजाचं महिलांचा पोशाख हा वेगळा आहे बंजारा समाज हा बंजारा बोरबोली भाषा बोलतो हा पूर्ण भारतामध्ये आम्ही कुठेही गेलो आमच्या भाषेमध्ये आम्ही तुम संबोधून घेतो आंध्रा जा कर्नाटक जा दिल्ली जा हिमाचल प्रदेश तेलगू वगैरे काही नाही बंजारा भाषा पूर्ण भारतात चालते म्हणून आमची एकाच मागणी वन नेशन वन कास्ट वन नेशन वन रिझर्वेशन पूर्ण भारतामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती आहेत त्याच धर्तीवर महाराष्ट्रा स पण आम्हाला बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या जा सवलती मिळावा हीच आम्ही मुख्यमंत्र्यांकडे आमची मागणी आहे हैदराबाद गॅजेज हैदराबाद गॅजेज नुसार तिथंच आमचे नोंदी सापडलेल्या आहेत स्पष्ट इथं हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजा अनुसूचित जमातीचीच तिथं सवलती आहे एकोणीसशे छप्पनला आमच्या बंजारा तुम्ही चव्हाण चौवान आहेत चव्हाण ना नावांना नावाच्या एका व्यक्तीला तिथं कास्ट सर्टिफिकेट एस टीची मिळाली आहे त्याचा पण पुरावा हो आहे माझ्याकडे तर त्याच दर्जावाला हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला महाराष्ट्रात अनुसूचित जमातीचे म्हणजे एस टीचे आरक्षण द्यावे अशी आमची मागणी आहे येत्या काळात जर ही मागणी शासनाने लावून नाही धरली पूर्ण महाराष्ट्रातला बंजारा एक कोटी बंजारा समाज महाराज यांच्या झेंड्या खाली पांढरं वादळ या नावाने आम्ही लवकरच मुंबई येथे मोठ्या मोर्चाचे नियोजन करीत आहोत महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका